नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. राज्य सरकारने विदेशी मद्यावरील कर वाढवल्यानंतर राज्यातील मद्यप्रेमींनी विदेशी दारूकडे पाठ फिरवून देशी दारू आणि बियरकडे वळण्याचा ट्रेंड सुरू केला आहे. कोल्हापूर विभागात गेल्या 3 महिन्यात म्हणजेच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये बियर विक्रीत तब्बल 17 टक्क्यांची तर देशी दारूच्या विक्रीत 6 टक्क्यांची वाढ झाली असल्याचे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अहवालातून समोर आले आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, कोल्हापूर.
वाढ झालेली आपण सांगितली, त्याबद्दल थोडं.
हां, देशी मद्यामध्ये थोडीशी वाढ दिसते, पण ही जी वाढ जी आहे मागच्या केवळ 3 महिन्यामधली जी वाढ दिसून येत आहे. परंतु आता महाराष्ट्र मेड लिकर आहे ती तो जो त्याचं जे मद्य आहे ते सुद्धा आता सध्या बाजारामध्ये यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचा आपल्याला जो काही फरक असेल येत्या 3-4 महिन्यामध्ये तो आपल्याला अनुभवायला मिळेल की नेमकं त्याच्यामध्ये काय वाढ होते, घट होते, या गोष्टी आपल्या निदर्शनास येतील.
आरोपी अटक झाली, मात्र शिक्षा किती जणांना झाली?
त्या ह्याच्यामध्ये आपल्या एकूण 11 आरोपींना ह्याच्या 11 गुन्ह्यांमध्ये शिक्षा झालेली आहे. 11 गुन्ह्यांमध्ये शिक्षा झालेली आहे. जी शिक्षा झालेली आहे ती दंडात्मक स्वरूपाची आहे. 1000पासून 25,000पर्यंत दंडात्मक शिक्षा झालेली आहे. मान्य न्यायालयाने त्याच्यामध्ये शिक्षा केलेली आहे आणि त्या शिक्षेची अंमलबजावणी राज्य उत्पादन शुल्क विभागाने केली आहे. अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर या कार्यालयामार्फत गांधी सप्ताहानिमित्त 2 ऑक्टोबर 2025 ते 8 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये एकूण 153 गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत आणि 153 गुन्ह्यामध्ये आपण 132 आरोपी अटक केलेले आहेत. यामध्ये एकूण आपण मागच्या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये 30 वाहनं जप्त केलेली आहेत आणि मुद्देमाल जर हे केला तर 45,68,000चा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. ही कारवाई केवळ ही गांधी सप्ताहाच्या निमित्ताने 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये झालेली आहे. तसेच 1 जानेवारी 2025 ते 8 ऑक्टोबर 2025 राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे आपण एकूण 2028 गुन्हे नोंद केलेले आहेत आणि 2028 आणि 2028 गुन्ह्यामध्ये आपण 1917 म्हणजे 1917 आरोपी अटक केलेले आहेत. 155 वाहनं जप्त केलेली आहेत आणि यामध्ये एकूण 5,63,38,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
आणि जर परराज्यातील मद्य किंवा याच्या बाबतीत जर हे असेल तर आपण आत्तापर्यंत आहे 76 गुन्हे नोंद केलेले आहेत. 76 गुन्ह्यामध्ये आपण 89 आरोपी अटक केलेले आहेत आणि 29 वाहनं जप्त केलेली आहेत. यामधला जो मुद्देमाल आहे तो 1,44,25,000चा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि हे सोडूनही आपण गावठी दारू जी आहे, हातभट्टी दारू किंवा इतर अवैध मद्य विक्री आहे, यावरही आपली नेहमी कारवाई सुरू आहे. धन्यवाद.